महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या आता या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार प्रचारसभा रंगलेल्या आहेत. याच प्रचारसभा जोरदार रंगत असतानाच महायुतीमध्येच आता सर्व काही अलबेल असल्याचं समोर येऊ लागलेलं आहे. मंडळी, भारतीय जनता पक्षासोबत जाताना एकनाथ शिंदेने जे उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले होते ते आरोप कशा पद्धतीने खोटे ठरतायत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आलेल्या बातमीच्या माध्यमातून आपल्या समोर येईल. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन एकनाथ शिंदे बाहेर जरी पडले आणि जे आरोप ठाकरेंवरती केले होते त्या आरोपाचं पुढे झालंय काय, नक्की भाजप आणि शिंदेमध्ये इतकं बिघडलंय काय, जाणून घेऊया. चला तर त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मंडळी, एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत गेले, याचबरोबर ती उद्धव ठाकरेंचा पक्षही आपल्या ताब्यात घेतला. बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आपणच, बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे जातोय आणि सर्व आमदार आपल्यासोबत आहे असं म्हणत पूर्ण पक्ष ताब्यात घेतला. मात्र याच धर्तीवरती आता वेगवेगळ्या चर्चांना चांगलंच उधाण आलेलं आहे. ज्या शिंदेच्या नेत्याने त्यांना साथ दिली त्या नेत्यांवरती भाजपने या ठिकाणी कशा प्रकारे दबाव तंत्र टाकून आपल्याकडे घेतलं हे आता उघड होऊ लागलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाताना 50 खोके घेतल्याचा आरोप म्हणजेच 50 कोटी प्रत्येकी आमदार घेतल्याचा आरोप वारंवार केला जायचा आणि त्याच आरोपाला आता अजून एक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार यांनीही आता उघडपणे भाष्य केलेलं आहे. आमदार संतोष बांगर यांच्यावरती बोलताना तानाजी मुटकुळे आमदार जे भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यांनी स्पष्ट केलं की एकनाथ शिंदे इकडे रडत होते, मात्र आयत्या वेळेला भाजपसोबत गेले. मंडळी, इतकंच काय की काँग्रेससोबत गेल्यामुळे आपण पक्ष सोडतोय, अजित पवारांसोबत गेल्यामुळे आपण पक्ष सोडतोय, काँग्रेससोबत युती करायची गरज काय, बाळासाहेबांचा उद्धव ठाकरेंचा फोटो सोनिया गांधीसोबत छापणं हे किती योग्य आहे हे वारंवार बोलणारे आता चांगलंच तोंडघशी पडलेले आहेत. या मंडळी ज्या पद्धतीने जे आरोप केले जात आहेत ते आरोप आता बघूया. एकनाथ शिंदे आज ज्या निवडणुकीला पुढे जात आहेत या निवडणुकीच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे यांच्यासाठी मात्र तोंडघशी पडण्याची ही वेळ आलेली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने थेट काँग्रेससोबत युती केलेली आहे. इतकंच काय तर ज्या कारणामुळे ठाकरेंची साथ सोडली ते कारण आता स्पष्ट होऊ लागलेले आहेत. एकीकडे अजित पवार अर्थमंत्री आहेत, आमची कोंडी करतात हे कारण, तर दुसरीकडे हिंदुत्व आमचा, आम्ही काँग्रेससोबत जाणार नाही, आमच्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. तर मंडळी, आपण हा उमरगा नगर परिषद निवडणुकीचा 2025चा आपण बॅनर बघतोय. शिवसेना काँग्रेस लहुजी शक्ती सेना रयत क्रांती व मित्र शहर विकास आघाडी अध्यक्ष पदाचे उमेदवार प्रभाग 2 या पदाच्या उमेदवाराच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे, याचबरोबर ती राहुल गांधी, सोनिया गांधी, काँग्रेसचे सर्व नेत्यांचा फोटो आणि सध्या हा फोटो आणि हा बॅनर चर्चेचा विषय ठरलेला आहे. या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेससोबत कधी जाणार नाही म्हणणारेच आज काँग्रेसच्या बॅनरवरती आणि काँग्रेससोबत युती करे.
यावरून स्पष्ट होते की सत्तेसाठी आणि भारतीय जनता पक्षाच्या दबावापुढे हे राजकारण झालं का? ठाकरेंवरचे आरोप खोटे आहेत का? मंडळी, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना सोडताना जे आरोप केले होते ते खोटे होते, केवळ सत्तेसाठीच आणि 50 खोके घेऊन या ठिकाणी जो आरोप या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने केले तो योग्य आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपला तालुका, आपला नगराध्यक्ष कोण निवडून येईल, जिल्हा परिषद सदस्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.